नमस्कार, श्री Swami Samarth. पूजा करताना तुम्हालाही वारंवार जांभळी येते, आळस येतो का? जाणून घ्या त्यातून काय संकेत मिळतो. आपल्यापैकी अनेक जण दररोज सकाळी देवपूजा करतात. काही लोक तर सायंकाळच्या वेळी देखील देवाची प्रार्थना करतात. मात्र तुम्ही कधी या गोष्टीचा अनुभव घेतला आहे का की जेव्हा तुम्ही देवपूजा करत असता किंवा देवाची प्रार्थना करत असता तेव्हा तुम्हाला अचानक जांभळी येते? काही वेळेस तर एकदा दोनदा नाही तर अनेकदा जांभळी येते. यामुळे होतं काय तर तुमचा देवपूजेमध्ये प्रार्थनेमध्ये लक्ष लागत नाही. मात्र ही काही सामान्य गोष्ट नाही. यामधून केवळ तुम्हाला झोप आली आहे किंवा तुम्ही थकले आहात एवढाच संकेत मिळतो. करताना जांभळी का येते? पूजा करत असताना जर तुम्हाला वारंवार जांभळी येत असेल तर याचा अर्थ असा होतो की तुमचं मन पूजेमध्ये लागत नाही. तुम्ही देवाची पूजा किंवा प्रार्थना करत असता, मात्र तुमच्या मनामध्ये वेगळेच कोणते तरी विचार सुरू असतात. तुमचं लक्ष विचलित झाल्यामुळे तुमचा मेंदू देखील थकतो. मनात विचारांची गर्दी होते, त्यामुळे तुम्हाला जांभळी येते. काही लोकांना तर पूजा करताना सुद्धा झोप येते. याचं एक कारण हे देखील असू शकतं की तुम्ही थकलेले आहात. दिवसभर आपण काम केलेलं असतं, त्यानंतर सायंकाळच्या वेळी अनेक जण देवाची प्रार्थना करतात. दिवसभराच्या थकव्यातून अनेकांना लक्ष पूजा प्रार्थनेमध्ये लागत नाही, त्यामुळे त्यांना जांभळी येते. तुमच्या शरीराला तेव्हा आरामाची गरज असते. मात्र जर या घटना तुमच्यासोबत वारंवार घडत असतील तर तुमचं मन पूजा करताना तुम्ही शांत ठेवू शकत नाहीत याचा ते संकेत असतात. ज्योतिषशास्त्र असं सांगतं की तुमच्या मनात विचारांचं चक्र सतत सुरू असतं, त्यामुळे तुम्ही तुमच्या मनाला स्थिर ठेवू शकत नाही. तुम्ही जेव्हा पूजा किंवा प्रार्थना करत असतात तेव्हा तुमच्या शरीरातील ऊर्जा आणि भावना एका विशिष्ट दिशेने प्रवाहित होत असते. मात्र डोक्यात जर दुसरेच विचार सुरू असतील तर तुम्ही त्यांच्याशी एकरूप होऊ शकत नाहीत असं अध्यात्म सांगतं. पूजा करताना जांभळी का येते? पूजा करताना जांभळी येण्याचे दोन मुख्य कारणे आहेत: शारीरिक थकवा आणि मानसिक अस्वस्थता. शरीराला आरामाची गरज असते किंवा मनाची एकाग्रता नसल्याने लक्ष लागत नाही, तेव्हा जांभळी येते. हे कधीकधी नकारात्मकता किंवा मनाच्या अस्थिरतेचे लक्षण देखील असू शकते. शारीरिक कारणे: थकवा आणि झोपेची कमतरता. दिवसभराच्या दगदगीमुळे शरीर थकते आणि झोपेची गरज असते. जांभळी देऊन शरीर अधिक ऑक्सिजन घेण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे सतर्कता वाढते.
तणाव आणि चिंता यामुळे झोपेच्या पद्धतीत व्यत्यय येतो आणि दिवसा जास्त जांभळी येऊ शकते. मानसिक कारणे. अस्थिर मन. शरीर पूजा करत असले तरी मन दुसरीकडे भटकत असते. अशा वेळी मन आणि शरीराला एक प्रकारचा ताळमेळ नसतो, त्यामुळे जांभळी येते. नकारात्मकता. वारंवार जांभळी येणं ही कधीकधी मनातील नकारात्मकता दर्शवते. काय करावे?
पुरेशी विश्रांती घ्या. जर तुम्हाला थकव्यामुळे जांभळी येत असेल तर पूजा करण्यापूर्वी पुरेशी विश्रांती घ्या. मन शांत ठेवा. पूजा करताना मन शांत आणि स्थिर ठेवण्याचा प्रयत्न करा. यासाठी ध्यानाचा सराव करणे फायदेशीर ठरू शकते. मानसिक अस्वस्थता दूर करा. मनातील चिंता किंवा नकारात्मक विचार दूर करण्याचा प्रयत्न करा. पूजा करताना वारंवार जांभळी येते, आळस येतो, जाणून घ्या त्यातून काय? दिवसभराच्या थकव्यामुळे अनेकांचं लक्ष पूजा प्रार्थनेमध्ये लागत नाही, त्यामुळे त्यांना जांभळी येते. तुमच्या शरीराला जेव्हा आरामाची गरज असते, मात्र जर या घटना तुमच्यासोबत वारंवार घडत असतील तर तुमचं मन पूजापाठ करताना तुम्ही शांत ठेवू शकत नाही. पूजा करताना जांभळी येणे शुभ की अशुभ अशा लक्षणांकडे करू नका दुर्लक्ष. देव देवतांची पूजा करताना काही गोष्टी लक्षात ठेवणे गरजेचे आहे.
हिंदू धर्मात देवी देवतांची नियमितपणे पूजा केली जाते. असे मानले जाते की
त्यांची पूजा केल्याने आपल्यावर कायम कृपादृष्टी राहते, भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात. पण तुम्हाला माहिती आहे का, पूजा करताना चूक झाल्यास त्याचे अशुभ संकेत लगेच मिळतात. हे संकेत कोणते आहेत हे जाणून घेऊया. जांभळी येणं. पूजा करताना जांभळी देऊ नये. पूजा करताना वारंवार जांभळी येत असेल तर ते अशुभ मानले जाते, कारण याचा अर्थ असा की तुमच्यामध्ये एक प्रकारची नकारात्मकता आहे.
डोळ्यात पाणी येणे. जर एखाद्या व्यक्तीला पूजा करताना अश्रू येत असेल तर याचा अर्थ असा होतो की त्याला पूजेचे फळ मिळणार आहे, तसेच त्याच्या समस्या दूर होणार आहेत, करिअरमध्ये यश प्राप्त होते. पूजा करताना हात भाजणे. पूजाच्या वेळी दिवा लावताना जर एखाद्या व्यक्तीचा हात भाजला तर ते अशुभ लक्षण मानले जाते. याचा अर्थ असा की पूजेच्या वेळी त्या व्यक्तीकडून काही चूक झाली आहे. त्यामुळे देवाची पूजा मनोभावे करावी तरच पूजा केल्याचा फायदा होतो.
दिव्याची ज्योत. पूजा करताना दिवा लावल्यानंतर त्याची ज्योत वेगाने जळू लागली तर याचा अर्थ देव तुमच्यावर प्रसन्न आहेत. यामुळे तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तुम्हाला जर ही सर्व माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री Swami Samarth नक्की लिहा. श्री Swami Samarth. धन्यवाद.